नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र काव्याला सांगते की ही जीविका जी कोण आहे ना, तिला आत्ताच्या आत्ता घरी घेऊन यायचं, मलाही बघू दे. आजकाल तिच्या नादाला लागून तू खूपच बिघडत चालली आहे. आता मात्र काव्याला खूपच टेन्शन येतं आणि ती खूपच घाबरते. दुसरीकडे मात्र आता मंजूसुद्धा पिहूला खूपच ओरडते आणि मारते सुद्धा. तेव्हा मात्र श्रेयामध्ये पडते आणि घडलेला सगळा प्रकार ती सांगू लागते की मला सुद्धा हे माहिती होतं, पण मीच तिला शांत बसायला लागलो. तेव्हा आता मंजू अजूनच चिडते, अगं ह्या गोष्टी सगळ्यांसमोर कबूल करायच्या नसता, मला तरी येऊन सांगायचं होतं, म्हणजे मी सगळं काही हँडल केलं होतं, तुला कोणी शहाणपणा करायला लावला होता, असं मात्र आता मंजू खूपच चिडून बोलत असते. दुसरीकडे मात्र आता रम्याचं प्रेम किती आहे पार्थवर हे मात्र आता मानिनीला वसू आणि रम्या दाखवतात. तेव्हा मात्र वसूला फारच वाईट वाटत असतं की माझ्या मुलीचं किती प्रेम आहे बघ. आणि इकडे मानिनीला सुद्धा कळतं, तेव्हाही ती म्हणते की खरंच मलाही फार वाईट वाटतं आहे, पण मी बोलते पार्थसोबत, असं म्हणून आता वसूला फारच आनंद होतो. दुसरीकडे मोहित्यांच्या घरी शॉपिंगला जायचं आहे, साखरपुड्याची याची तयारी सुरू असते आणि त्यामुळे सगळेच खूप आनंदी असतात. दुसरीकडे मात्र आता पार्थला मानिनी सांगू लागते, अरे मी बघितलं आहे, तिचं तुझ्यावर लहानपणापासून खरंच खूप प्रेम आहे, मला असं वाटतं तू विचार करावा. तर तेव्हा पार्थ म्हणतो, आई हे शक्य नाही गं, मी तिच्याकडे त्या दृष्टीने कधीच पाहिलं नाही आणि मला तसं जमणार पण नाही. तेव्हा मात्र आता विक्रमही मध्ये पडतो आणि तो मानिनीला समजावतो, हे बघ असं बळजबरीचं नातं कधी होत नाही आणि आता तुला सांगितलं नाही या विषयावर पुढे काही होणार नाही, त्यामुळे आता हे लग्न ठरलं आहे आणि हेच होणार. मी माझ्या मुलाच्या मनाविरुद्ध जाऊ शकणार नाही. जसं तिला तिच्या मुलीची काळजी आहे तशी मला माझ्या मुलाची काळजी आहे. आता मात्र मानिनी काही बोलू शकत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जीवा आता पार्थला फोन करून सांगतो की मोहिते फॅमिली शॉपिंगसाठी इथे आलेली आहे. तेव्हा मात्र आता काव्या जीवाला सांगते की तू इथे काय करतो आहे आणि कशाला तू असं वागतो आहे. तेवढ्यात मात्र आता हे बोललेलं आरोही बघते आणि आरोही तिथे येऊन त्या दोघांना म्हणते काय चाललं आहे तुमचं, आणि त्यानंतर मात्र दोघेही घाबरतात. दुसरीकडे शॉपिंग झाल्यानंतर आता सगळेजण कारजवळ उभे असतात. मात्र नंदिनी रोड क्रॉस करत असते आणि जीवा मात्र लांबून बघत असतो. एवढ्यात आता एक कार भरधाव वेगाने येते आणि आता नंदिनीला ती कार उडवणारच असते. तेव्हा मात्र जीवा आपल्या जीवाची पर्वा न करता नंदिनीला तिथून वाचवतो आणि इकडे नंदिनीची आई नंदिनी म्हणून ओरडते आणि काव्या जीवा म्हणून जोरात ओरडते. तर ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून शनाया असते हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.